सातशे ते आठशे वर्षांची परंपरा जपत श्री सायंबा काळभैरवनाथ महाराजांच्या बगाड उत्सवाला काल संध्याकाळपासून केंदूरमध्ये सुरुवात झाली.
देवता वरुण देवता पुष्पमालां सर्वामे कलश मधुमेश्वर गंगेश्वरा जैव गोदावरी नमः श्री कलश वरुणाय नमः.
आठशे वर्षांची जुनी परंपरा जपत आपल्या देवाचं लग्न लावून संपूर्ण मिरवणूक गावामध्ये काढली जाते.
गंधाक्ष पुष्पं ददामि पुष्पमालां सर्वामे श्री वरुणाय नमः. पुष्पमालां सर्वामे श्री कलश देवता वरुण देवता सर्व अलंकार ददामि.
नेमकी ही जत्रा कशा प्रकारे असणार आणि जत्रेचं स्वरूप कशा प्रकारे असणार याचा आढावा दिलाय ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीने.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायण श्री साईनाथ लक्ष्मी देवे नमः. पुष्पमाला सर्वामे सर्वमंगल मंगले शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायण नमस्ते. ओम नमो दैव.
काळ भैरवनाथ साईबाबा महाराजांचा उत्सव हा देवाचं लग्नाने सुरुवात होत असते आणि आजच्या शुभ मुहूर्तावर देवाचं लग्न संपन्न झालेलं आहे आणि दोन तारखेला बगाडाची मिरवणूक होऊन यात्रेची सांगता होणार आहे. आज देवाचं लग्न लग्न सुरुवात झालेलं आहे आणि आज यात्रेला सुरुवात झालेली आहे.
ग्रामस्थांचा उत्साह भरपूर आहे आणि हा कार्यक्रम पिढी जात आहे. पारंपरिक पद्धतीने देवाचं पहिलं आता प्रथम लग्न होतं, त्यानंतर आता बगाड उत्सव दोन तारखेला यात्रेचा कार्यक्रम आहे. आणि हे काही बिना बोलव म्हणजे कुणी आमं बिना आमंत्रणाशिवाय एवढी लोक लग्नाला हजारो लोक येतात. रूढी
त्यानंतर कशा प्रकारे पुढील कार्यक्रम?
पुढील कार्यक्रम आता दोन तारखेला यात्रा उत्सव आहे. अ, जसं सकाळी हार तुरे देवाला, नंतर अ, स- संध्याकाळी बैलांची मिरवणूक असते. रेडी.
अ, साला सालाबादप्रमाणे अ, नाथ साहेबाची बगाडे यात्रा या ठिकाणी अ, दोन आणि तीन तारखेला या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या अ- अगोदर अ, रूढी परंपरेनुसार अ, देवाचं लग्न अ, अमावस्येच्या आधी म्हणजे या ठिकाणी एकोणतीस तारखेला या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि त्यानंतर प्रत्यक्ष अ, दोन आणि तीन तारखेला यात्रेचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडत असतो. आणि ह्या अ, पंचक्रोशीतील ही पहिलीच यात्रा असल्यामुळे या यात्रेकडं सगळ्या अ, लोकांचं या ठिकाणी लक्ष असतं आणि त्याचाच भाग म्हणून ही यात्रा मोठ्या स्वरूपात या ठिकाणी भरवली जाते. यात्रेच्या दरम्यान या ठिकाणी अ, सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत लोक महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून अ, पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित राहत असतात आणि महाराजांच्या या ठिकाणी आशीर्वाद घेत असतात. अशी ही परंपरा आहे. त्यानंतर अ, दुपारी तीनच्या नंतर या देवाची मानाची अशी बगाडे असतात. जे लोक पूर्वी नवस बोललेले असायचे देवाला, तर त्या गावातील अ, बऱ्याचशा अ, मानकऱ्यांचा बगाडाचा नवस फेडण्यासाठी ते प्र प- प्रत्यक्ष चौकातनं अ, देवळापर्यंत या ठिकाणी बगाड सजून वाजत गाजत या ठिकाणी ह्या यात्रा परिसरामध्ये देवाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी येत असतात.
सालवादप्रमाणे तीर्थक्षेत्र केंदूर नगरीमध्ये बगाडे यात्रा निमित्त काळभैरवनाथांची ही आमची पहिलीच बगाड सुरुवातीला आणि हे आज देवाचं लग्न आमचे नाथ सायंबा महाराजांचे ज्यावेळेस लग्नाला चालले होते त्यावेळेस ते लग्न घडून द्यायचं नव्हतं, कारण हे देवरूपी आहेत आणि त्यांनी बालब्रह्मचारी हा स्वीकारला असताना त्यांनी अचानक लग्नाचा निर्णय घेतला. लग्नाचा निर्णय घेतल्यामुळं ते देवाला ते मान्य नव्हतं, म्हणून तिथं वाघ आला आणि वाघाने ते लग्न थांबवलं. देवाचं डायरेक्ट मुंडकं छाटलं आमच्या, आणि ते मुंडकं थिटेआळीमध्ये हे आता जे मंदिर उभं आहे या मंदिरात या ठिकाणी येऊन पडलं. आणि त्याचं जे धड आहे ते थिटेवाडी या ठिकाणी वाघळो आहे, त्या ठिकाणी तो धड तिथं तिथं एक मंदिर आहे. आणि एक देवाची चळकांडी ठाकरे वस्ती तिथं वडाची वाडी म्हणून आहे, तिथं एक मंदिर स्थापित झाले. आणि एक मंदिर खेडला, एक रक्त चिळकांडी खेड या ठिकाणी एक थिटे वस्ती आहे खेड तालुक्यामध्ये, तिथं पण आज ज्या वेळेस आमच्या इथं देवाचं लग्न लागतं त्या ह्या तिन्ही ठिकाणी ह्या एकाच टायमिंगला या तिन्ही ठिकाणी देवाचं लग्नाचा उत्सव साजरा केला जातो. आपण मेन ठाणं म्हणून केंदूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक लग्नाला, जसं माणसाच्या लग्नाला लोक येत नाही त्याहीपेक्षा जास्त प्रमाणात देवाच्या लग्नाला लोक इथे उपस्थित राहतात. आणि दोन तारखेला आणि तीन तारखेला हे मोठ्या उत्सवामध्ये इथे यात्रा साजरी होती. त्या यात्रेला पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त मोठ्या उत्साहाने काळभैरवनाथांचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहतात. आणि त्या यात्रेच्या निमित्त औचित्य साधून यात्रा कमिटीने भजन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि लोकांच्या मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशा दोन दोन तारखेला संध्याकाळी दहा वाजता आयोजित केलेला आहे. अशा कार्यक्रमाची रूपरेषा आणि पहिल्या दिवशी जे यात्रेचं बगाड असतं ते बगाड आमच्या पूर्ण गावातील थिटे असतील, साखरे पाटील असतील, सुक्रे पाटील असतील, बुसरे पाटील असतील, यांना हे मानाचं बगाड दिलेलं आहे. आणि हा त्यांना मान आहे. पूर्ण गावामध्ये आमच्या देवाला आमच्या लिंब चालत नाहीये, म्हणजे लिंबाचं लाकूड कुठं आढळून येणार नाही. ज्या घरामध्ये चुकून जरी लिंबाचं लाकूड आढळून आले तर त्या ठिकाणी सर्प निघतात, नाग वगैरे निघतात. ते आमच्या देवाला लिंबाचं लाकूड चालत नाही. आमच्या पूर्ण केंदूरच्या येशीमध्ये कुठंच तुम्हाला लिंब आढळून येणार नाही.